संत तुकाराम महाराज हे वैकुंठाला गेले. आपण वेळोवेळी जे काही पुस्तकं आहेत, जुनी जी काही लिहिलेली पुस्तकं आहेत, या पुस्तकांमधून तसंच अनेक चित्रपटांमधून आपण ऐकलं आहे, चित्रपटांमध्ये दाखवलं आहे की संत तुकाराम महाराज हे वैकुंठाला गरुडावरती, तसलं पुष्पक विमान होतं त्या काळात असं म्हणतात, त्याच्यात बसून गेले. परंतु संशोधनाचा हा विषय आहे, हा एक विषय आहे की त्यावेळी विमान होतं का, 400 वर्षापूर्वी विमान होतं का, हा मोठा संशोधनाचा विषय आहे. म्हणजे एकंदरीत काही जणांचं असं म्हणणं आहे की संत तुकाराम महाराजांना त्यांना जे विरोध करणारे होते काही जण, त्यांनी मारलं आणि एका खड्ड्यात पुरलं आणि संत तुकाराम महाराज हे वैकुंठाला विमानात बसून गेले असं सांगितलं गेलं, असं दाखवण्यात आलं, असं काही जणांचं मत आहे. तर काही जणांचं म्हणणं आहे की ते वैकुंठाला गेले. पण संशोधनाचा देखील हाच विषय आहे की त्यावेळेस 400 वर्षापूर्वी विमान होतं का किंवा गरुडावर बसून जात होते का लोक, म्हणजे हा देखील संशोधनाचा.